चैतन्य, मी काय केलंय?
खूप छान दिसतंय. एकदा एकच करणार आहे.
कसं झालंय?
आणि झालंय.
नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे कैरीपासून अतिशय चविष्ट तोंडी लावण्याचा प्रकार करणार आहोत, जो तुम्ही एकदा करून ठेवा आणि वर्षभर खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही, वर्षभर टिकतो. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी तीन मध्यम आकाराच्या मोठ्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. या कैऱ्या की नाही अतिशय घट्ट अशा आहेत, अजिबात पिकलेल्या कैऱ्या घ्यायच्या नाही आहेत. पावसाळा सुरू झाला की नाही अशा घट्ट कैऱ्या येतात, ज्या लोणच्यासाठी जेणेकरून वापरल्या जातात, अशा घट्ट कैऱ्याच वापरायच्यात, कारण ह्या कैऱ्यांचं लोणचं किंवा ह्या कैऱ्यांचा कुठलाही तुम्ही पदार्थ करणार असाल ना तो वर्षभर व्यवस्थित टिकतो. आता तुम्ही बघू शकता पावसाळ्याची सुरुवात झालेली आहे, अशा घट्टसर लोणच्याच्या कैऱ्या बाजारामध्ये खूप आलेल्या आहेत. आता ह्या कैऱ्या पहिल्यांदा सगळ्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि वरची सगळी सालं ह्याची पहिल्यांदा काढून घ्यायची, चीक सगळा काढून घ्यायचा आणि ह्या कैऱ्या की नाही अशा चिरून घ्यायच्यात आपल्याला. तुम्ही बघू शकता चिरण्यावरूनच तुमच्या लक्षात येईल किती घट्टसर अशी ही कैरी आहे. अशा जर तुम्ही कैऱ्या वापरल्या की नाही, याचा आपण जो काही चटणी करू किंवा कुठलाही पदार्थ केला की नाही तो व्य-, खराब होत नाही, व्यवस्थित वर्षभर टिकतो असा. आता याच्या चांगल्या मी अशा चौकोनी आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहेत सगळ्यात अगोदर. जो पदार्थ करणार आहे ना कैरीपासून तो तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडणार आहे. आता आपल्या इथे सगळ्या कैरीच्या फोडी चिरून झालेल्या आहेत. एका कुकरच्या डब्यामध्ये मी ह्या सगळ्या काढून घेते आणि आपल्याला ह्या फोडी पहिल्यांदा शिजवून घ्यायच्यात. त्यासाठी कुकरच्या तळाशी मी पाणी घातलेलं आहे, त्याच्यामध्ये हा कैरीचा डबा ठेवायचा आणि याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. कैरीच्या आतमध्ये पाणी अजिबात जाता कामा नये, आपल्याला कुठलाही पाण्याचा अंश त्याला लागू देता कामा नये. या प्रकारे कुकरच्या इथे मी चार शिट्ट्या करून घेणार आहे. आता कुकरच्या एकूण चार शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. वरचं झाकण काढूया आणि आपण चेक करूया की आपल्या आंब्याच्या फोडी कशा शिजलेल्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता अगदी मऊसूद अशा या आंब्याच्या फोडी छान अशा शिजलेल्या आहेत. त्यानंतर आपण एक इथे मसाला तयार करून घेणार आहे. त्यासाठी कढई गॅसवरती गरम करून घेतली, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा धणे घातलेले आहेत. धणे हलकेसे भाजून घेतल्यानंतर पाव चमचा मेथीदाणा घातला आहे, अर्धा चमचा काळी मिरी घातलेली आहे. पुन्हा हे जिन्नससुद्धा याच्यामध्ये भाजून घ्यायचे. त्यानंतर चार ते पाच लवंगा याच्यामध्ये घातलेल्या आहेत. सगळे पदार्थ एकदम घालायचे नाही आहेत, हलके हलके आपल्याला सगळे वेगवेगळे भाजून घ्यायचे आहेत. दोन मोठे चमचे इथे बडीशोप घातलेली आहे. बडीशोपचा फ्लेवर या रेसिपीला अतिशय छान येतो, त्याच्यामुळे बडीशोप आवर्जून याच्यामध्ये घाला. त्यानंतर आपण इथे चार ते पाच मी इथे दालचिनीचे छोटे छोटे तुकडे करून घातलेले आहेत आणि तेही याच्यामध्ये भाजून घ्यायचेत. भाजल्यानंतर एक मस्त असा फ्लेवर याचा येतो.
सगळ्यात शेवटला इथे मी एक मोठा चमचा जिरे घातलेले आहेत आणि आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित भाजून घेतलेत. एकाच वेळा सगळे जिन्नस भाजायचे नाही आहेत, कारण प्रत्येक पदार्थाला वेगवेगळी उष्णता लागते, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटला जिरे याप्रमाणे मी ज्या क्रमाने भाजलेत ना त्या क्रमाने तुम्ही भाजून घ्या आणि त्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मिक्सरमधनं हे ग्राइंड करून घ्यायचे. आता हे तुम्ही बघू शकता पूर्णपणे थंड करून झाल्यानंतर मी मिक्सरमधनं हे अगदी रवाळ असं ग्राइंड करून घ्यायचं आहे. खूप बारीक अशी पावडर करायची नाही आहे, जरा रवाळ करायची आहे पावडर. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता इथे जर आपण कैरी जी शिजवून घेतली ती पण थंड झालेली आहे. थंड झाल्यानंतर आपण ती आता मिक्सरमधनं तीसुद्धा आपल्याला ग्राइंड करून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही शिजवलेली कैरी सगळी ग्राइंडर जारमध्ये मी घालते आहे आता आणि ही मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायची. अगदी फाईन अशी याची पेस्ट इथे तयार करून घेतलेली तुम्ही बघू शकता, मस्त अशी पेस्ट झालेली आहे. आता एका कढईमध्ये ही मी काढून घेते. आता यासाठी मी एक मोठी कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ही कैरीची सगळी पेस्ट इथे काढून घेते आहे. कैरीची पेस्ट पूर्णपणे आता मी कढईमध्ये काढून घेतली. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी साखर घातलेली आहे. अर्धा किलो कैरी आहे त्यासाठी म्हणून मी पाव किलो इथे साखर घातलेली आहे. साखर तुम्ही थोडीशी तुम्हाला गोडसर आवडत असेल तर जरा जास्त पण वाढवू शकता किंवा आंबटसर चव आवडत असेल तर कमीसुद्धा करू शकता. मी इथे पाव किलो साखर घातलेली आहे अर्धा किलो कैरीसाठी आणि पूर्णपणे ही मिक्स करून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर ह्याला पुन्हा पाणी सुटतं. हे मिश्रण थोडंसं पातळसर आता झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये इतर आपण सगळे जिन्नस घालायचे आहेत. चवीनुसार ह्याच्यामध्ये पहिल्यांदा मीठ घातलेलं आहे सेंधवचं, त्यानंतर ह्याच्यामध्ये काळं मीठ घातलेलं आहे एक चमचा, त्याचबरोबर इथे दोन चमचे मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलं आहे, एक चमचा आपलं तिखटवाला तिखट घातलं आहे आणि आपण जो मसाला तयार करून घेतला आहे मिक्सरमधनं तो तयार ताजा मसाला सगळा ह्याच्यामध्ये घालायचा आणि हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. आता पूर्णपणे हे तिखट मसाला आपण जे काळं मीठ घातलं त्याच्यामुळे मस्त चटपटीत अशी चव येते या चटणीला. तर इथे गॅस चालू केलेला आहे आणि आपल्याला हे गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे पूर्णपणे आणि अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो गॅसवरती आपल्याला हे चांगलं अगदी घट्टसर होईपर्यंत शिजवायचं आहे. आता तुम्ही बघू शकता हे अगदी पातळसर असं झालेलं आहे आणि मुख्य म्हणजे आपण याच्यात सगळे जिन्नस जे घातलेले त्याची चव पूर्णपणे याच्यामध्ये उतरण्यासाठी आपल्याला हे चांगलं अगदी रटरट असं शिजवून घ्यायचं आहे. आपण म्हणतो की नाही ते उडतं अगदी, तोपर्यंत अगदी शिजवायचे. फक्त गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. स्लो गॅसवरतीच आपल्याला हे पूर्णपणे घट्ट होईपर्यंत शिजवायचे. आपण याचाच तुम्ही सॉस म्हणू शकता किंवा चटणी म्हणू शकता, तुम्ही ह्याला काहीही नाव देऊ शकता, पण हे जी चटणी तयार होईल की नाही ही वर्षभर टिकते, अजिबात खराब होत नाही आणि चवीला इतकी भन्नाट लागते की नाही तुम्ही एकदा या प्रकारे करूनच बघा, पुन्हा पुन्हा कराल. आता की नाही हे चांगलं मी शिजवून घेते, चांगलं आपल्याला आटवूनच घ्यायचं आहे हे आता.
आणि काय होतं, जसं जसं हे आटत जाईल ना तसं तसं त्याचा कलर चेंज होतो, अगदी डार्क कलर ह्याला येतो शेवटला, जेव्हा आपलं हे पूर्णपणे व्हायला लागतं तेव्हा. आता एक दहा ते बारा मिनटं झालेली आहेत. मी हे सतत हलवत असं ना स्लो गॅसवर शिजवून घेते. तुम्ही बघू शकता हलकंसं हे घट्टसर असं झालेलं आहे आणि त्याचबरोबर याचा कलरसुद्धा चेंज झाला आहे. हे जसं शिजत जाईल ना तसं त्याचा कलर की नाही अगदी डार्क असा चॉकलेटी कलर यायला लागतो ह्याला. पूर्णपणे साखर ह्याच्यामध्ये विरघळली जाते आणि आपण जे तिखट, मीठ, मसाला वगैरे जे काही घातलेला आहे त्याचा वास, फ्लेवर मस्त अगदी ह्या चटणीला लागतो. तुम्ही बघू शकता आता हे छानसं शिजलेलं आहे. अजून एक पाच ते दहा मिनटं मी हे चांगलं शिजवून घेणार आहे, कारण आपण जेवढं हे चांगलं शिजवू ना तेवढी ही चटणी बरेच दिवस टिकते. अजून एक पाच ते सात मिनटं मी ही चटणी शिजवून घेतलेली आहे. टोटल मला एक वीस मिनटं लागली ही चटणी शिजवायला. स्लो गॅसवरती आपल्याला ही चटणी पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे. आता अगदी घट्टसर अशी ही झालेली आहे, याच्यापेक्षा जास्त शिजवायची नाही, नाही तर अगदी घट्ट होईल. आता ही पूर्णपणे थंड करून घ्यायची आणि त्यानंतरच एअरटाईट अशा काचेच्या बरणीमध्ये घालून ठेवायची. आता ही चटणी पूर्णपणे थंड झालेली आहे. मी एका बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही बघू शकता मस्त अशी घट्टसर अशी झालेली आहे. आणि ही चटणी करण्यासाठी आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. या चटणीमध्ये पाण्याचा अजिबात अंश नाही आहे, त्याच्यामुळे ही चटणी बरेच दिवस टिकते. आणि चटणी घेताना सुद्धा ओला चमचा वापरायचा नाही. एअरटाईट काचेच्या अशा बरणीमध्ये तुम्ही ही चटणी घालू शकता. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ही बरणीमध्ये घालायची आहे. तुम्ही जेवणामध्ये तोंडी लावण्याचा प्रकार आहे, त्याच्यामुळे वरण भाताबरोबर किंवा पोळीबरोबर, भाकरीबरोबर ही चटणी खाऊ शकता. भाजी कमी असेल त्या दिवशी चटणीचा वापर ह्या करू शकता. किंवा मुलांना सकाळी टिफिनमध्ये तुम्ही देणार असाल तर पोळीला जामसारखं ही चटणी लावून देऊ शकता आणि रोल करून टिफिनमध्ये देऊ शकता किंवा ब्रेडलासुद्धा जामसारखं लावून देऊ शकता. मस्त लागतं, अगदी अगदी आंबट गोड तिखट अशा चवीची ही अगदी झणझणीत मस्त अशी चटणी तयार होते. नक्की करून बघा तुम्ही. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. यूट्यूबवर व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
खूप छान दिसतंय. इथे एकच करणार आहे.
कसं झालंय?
आम्ही झालंय.